नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. इथे नंदनी आणि काव्या घरी आलेल्या आहेत मांडव परतणीसाठी. त्यावेळेस श्रेयास त्याच्या आईला म्हणते, आपल्या घरामध्ये आता दोघेही आल्यात आणि काव्याच्या आवडीचं जेवण तुला बनवायचं आहे. आता ह्यावरती काव्या मात्र भडकलेली आहे आणि काव्या सगळ्यांना उलटसुलट उत्तरं द्यायला लागते. तर काव्या म्हणते, माझी आवड आणि माझी निवड ह्यांच्याशी ह्यांना काही संबंध आहे का आणि हे माझी इच्छा पूर्ण करू शकतात का, हा प्रश्न त्यांना विचार, असं म्हणून ती आईबाबांना टोमणा मारत असते. तर आपल्याला पाहायला मिळेल की नंदनीसुद्धा एकदम समज समजून सांगते आणि समजदारपणाने वागत असते. तर इकडे पार्थ कामाला लागलेला आहे आणि त्यावेळेस तिथे रम्या येते आणि रम्या म्हणते, काव्या काहीही करून जिद्दीने डिवोर्स तर घेणारच हे मात्र नक्की, पण त्याचबरोबर नंदनीने जीवाबरोबर डिवोर्स घेऊ नये आणि नंदनीला मी जीवाबरोबर डिवोर्स घेऊ देणार नाही असं म्हणत ती फोटो कट करते आणि तिथे तिने स्वतःचा फोटो चिटकवलेला आहे. तर नंदनी इकडे तिच्या वडिलांनाच म्हणजेच धनंजयला सांगत असते की जीवाने जे माझ्यासाठी केलेलं आहे ते कोणीही माझ्यासाठी करू शकलं नाही, कारण त्यावेळेस त्यांनी माझी साथ दिलेली आहे आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतलेला आहे की हे लग्न शेवटच्या श्वासापर्यंत निभवायचं आहे आणि मी हे लग्न निभवायचा प्रयत्न करत आहे, अशी तिने जाणीव तिच्या आईवडिलांना करून दिलेली आहे. तर तिच्या आईवडिलांना नंदनीचा खूपच अभिमान.